राज्याचे SamaajikNyayMantri संजय शिरसाट यांच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी स्पष्टच स्पष्टीकरण दिलंय. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी तुम्ही पाच, दहा किंवा पंधरा कोटी अशी कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं वादग्रस्त विधान शिरसाट यांनी केलं होतं. त्यांच्या विधानाचा परत पराचा कावळा गेला असल्याने आमदार मिटकरी म्हटले. नेमकं काय म्हटलं मिटकरींनी पाहूया.
संजय शिरसाट साहेब आज अकोला जिल्हा दौऱ्यावर होते. मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या उद्घाटनाला ते आले होते आणि अध्यक्षीय भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी शेड्यूल ट्राईब, शेड्यूल कास्ट हे विद्यार्थी असतील, जागा भरल्या जात नसतील तर त्या जागा भरल्या पाहिजे. त्या संपूर्ण मंचावर मी स्वतः उपस्थित होतो. त्यांचं भाषण जे होतं ते भाषण फक्त त्यातला सोयीचा भाग घेऊन पराचा कावळा केला गेलेला आहे. त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये <clears throat> की सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातं आहे. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की आपल्याला खिशातून पैसा द्यायचं काम पडत नाही. दहा कोटी, बारा कोटी, पंधरा कोटी जो फंड लागतो तो सरकारकडून येतो आणि सरकारचा फंड म्हणजे हा जनतेचा पैसा असतो. त्याच्यामुळे त्यांनी त्या त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये ते भाष्य केलं. मात्र परत एकदा पराचा कावळा केला गेला आणि त्यांचं वादग्रस्त विधान असं दाखवलं गेलं. मात्र हे साफ चूक आहे. त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त विधान केलं नाही. वाटल्यास आपण त्यांचं संपूर्ण भाषण ऐकावं, आम्ही साक्षीदार आहोत. कुठलंही वादग्रस्त विधान त्यांच्याकडून झालेलं दिसत नाही.